नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याण पश्चिम इथल्या बेतुरकर पाडा इथे आहोत आणि बेतुरकर पाडा इथे असणाऱ्या अष्टविनायक आर्ट इथे आता आपण आलेलो आहोत आणि उद्यापासनं माघी गणेशोत्सवाला सुरुवात होत होतीये आणि अतिशय सुंदर आणि सुबक अशा मूर्ती इथे पाहायला मिळतील. बऱ्याचशा मूर्ती ज्या आहेत त्या घेऊन गेलेल्या आहेत भाविक आणि काही मूर्ती शिल्लक आहेत. आता माघी गणेशोत्सव सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे साजरा केला जातो आणि तिथे अष्टविनायक आर्ट तर्फे अतिशय सुंदर अशा या मूर्त्या तयार केल्या जातात. अष्टविनायक आर्टचे अवधूत गोविंद केंबुळकर हे आपल्या सोबत आहेत आणि एकूणच त्यांचा जो अनुभव आहे किंवा त्यांचा हा प्रवास आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझं नाव अवधूत गोविंद केंबुळकर. आमचं जातीवंत आम्ही कुंभार असल्यामुळे आईबाबांपासून आमचं हे पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा व्यवसाय आहे. त्यात फक्त मी एक बावीस तेवीस वर्ष झाली मी स्वतः करतो. वर्षानुवर्ष देवाच्या कृपेने मला रिस्पॉन्स असं म्हणता येत नाही. खूप काम असतंय, माझ्यात होत नाही. देवाच्या कृपेने एवढं काम नक्की आहे माझ्याकडे. मला जेवढं चांगलं चांगलं देता येईल तेवढा माझा दरवर्षी एक प्रयत्न असतो. नवीन काय देता येईल तेवढा एक प्रयत्न असतो.
हा.
नाही, हे आमचं पिढ्यानपिढ्या जे चालत आलेलं आहे त्याच्याकडूनच. म्हणजे मीच, माझे आई बाबा, बहीण, आम्ही सगळेही गणपती बनवू शकतो, करतो.
अच्छा. हम्म. हा.
पिढ्यानपिढ्याच आमचं ते चालत आलं, आम्हाला कोणाला येत नाही असं काही प्रकारच
हा, म्हणजे मूर्तिकार म्हणजे तो उपजतच मूर्तिकार म्हणून तुम्ही जन्माला आलेले आहात आणि अतिशय सुबक पाहू शकतो आपण गणरायाची मूर्ती अतिशय सुबक केलेली आहे.
नाही.
इथे पण हे पाहू शकतो आपण. खूप जसं ते डोंबारी खेळ खेळतात आणि ते त्याच्यामध्ये ह्या काठ्या लावण्यात आल्या, ही दोरखंड इथे बांधण्यात आलेला आहे, उंदीर मामा इथे आहे आणि अतिशय सुंदर आणि सुबक अशी छानशी बाप्पाची मूर्ती त्यांनी यावर तयार करून ती बसवलेली आहे. अतिशय नाजूक असं हे काम आहे. आपण पाहू शकतो की दोरखंडाला बाप्पाचे पाय चिकटवलेले आहेत. हे कसं काय केलं तुम्ही?
असेल कोणतरी एक करण पाटील म्हणून एक, त्याचं बघून मी थोडासा एक प्रयत्न केलाय, पण तो खूप चांगला झाला किंवा सक्सेस झाला असं म्हणता येईल.
अच्छा. हा, हा.
पण हे सगळं एक भिवंडीचा करण पाटील आहे, त्याचं पाहूनच मी जे केलेलं आहे, थोडंसं चेंजेस केलेलं आहे त्या मूर्तीमध्ये, पण काहीतरी युनिक कल्याणमध्ये लोकांना काहीतरी वेगळं हवंय.
अच्छा. हम्म, हम्म.
वर्षभर आम्ही आता मला वाटतं का कल्याणमध्ये सगळ्यात मोठा कारखाना असेल तो माझाच असेल.
अच्छा.
एक पावसाळ्याचं पेंटिंग आम्ही आत्ता चालू केलंय, तर आत्ता चालू नाही केलं तर मी एवढं चांगलं काम नाही लोकांना देऊ शकत.
हा. हो, हो.
त्यामुळे यावेळेस माझी एक संकल्प, माझ्या डोक्यात विचार आहे, कस्टमर कमी करून खूप चांगलं काम करावं आणि काहीतरी वेगळं कल्याणकरांना द्यावं.
हम्म.
कल्याणकरांनाच नाही म्हणता येणार, आजूबाजूच्या सगळ्याच परिसरातली लोक खूप चांगला रिस्पॉन्स मला नक्की देतात.
जसं आपण पाहायला गेलं की गणपती, नवरात्रोत्सव, माघी गणेशोत्सव हे सण आपल्याला दिसतात, पण तुमचं काम जे असतं ते वर्षभर चालू असतं. मला वाटतं पितृपक्षातला काही तो पंधरवडा असतो, ते काम तेव्हा काहीतरी काम बंद असतं, बाकी सगळे दिवस अनंत चतुर्दशीचा एक दिवस, बाकी सगळं काम चालूच असतं.
करमतच नाही. म्हणजे याच्या अगोदर मी छोटासा वेगळ्या क्षेत्रात उतरायचा देखील विचार केला, पण नाही करमत. मूर्ती, प्रत्येक मूर्तिकाराला गणपती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील तो काहीतरी करावा म्हणजे वर्षानुवर्षाची आमची प्लॅनिंग असते की यावेळेस काही कस्टमरला नवीन द्यावं.
देवाश्री गणेशा कोळशेवाडीचा महा गणपती.
हा.
दोन हजार सतरापासून आम्ही गणपती बसवतोय अं, आणि मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करतो.
हा.
आज नऊ वर्ष आले, हा नऊ वर्ष एकदम उत्साहात साजरा होतो.
अच्छा.
दादाकडनं मूर्ती घेतो दरवर्षी.
अच्छा.
एकदम सुबक आणि सुंदर असतो.
हा.
पाच दिवसाचा गणपती असतो.
अच्छा, आणि मग त्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम?
वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, परत अं, आगमन, विसर्जन.
अच्छा.
पारंपरिक पद्धतीने. हो.
ओके, पुन्हा ढोल ताशांच्या गजरात वगैरे.
ढोल ताशा पद्धती हो.
हम्म, हम्म. मग आता ही मूर्ती अं, घेऊन जाणार आहे कोळशेवाडीला कुठे चौकात?
कोळशेवाडी जिम्मी बाग.
गणेशोत्सवासाठी इथे जय्यत तयारी सुरू झालेली आहे आणि खूप चांगल्या तऱ्हेनं कल्याणामध्ये सुद्धा ऐतिहासिक आणि अ, सांस्कृतिक ठेवा जपन जपून आणि जतन करतच अ, हा गणेशोत्सव सुद्धा साजरा केला जातो. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.